यानंतरची बातमी मुंबईमधून मुंबईमध्ये आता चौदा जुलै रोजी छत्री मोर्चा निघणार आहे मुख्यमंत्र्यांचे युवा प्रशिक्षणार्थी आता ह्या मोर्चा काढणार आहेत निवडणुकीपूर्वी प्रशिक्षणार्थी म्हणून राज्यातल्या सव्वा लाख प्रशिक्षणार्थींना तत्कालीन सरकारनं प्रशिक्षणार्थी म्हणून सेवेमध्ये घेतलेलं होतं त्याच वेळी त्यांना कायम करू असा शब्द सुद्धा दिल्याचं या सर्व प्रशिक्षणार्थींचं म्हणणं आहे मात्र आता या समूह प्रशिक्षणार्थींची मुदत संपत चाललेली आहे आणि असं असताना त्यांचं भवितव्य सुद्धा काय असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो प्रशिक्षणार्थी एकत्र आलेले आपण पाहू शकतो हे सर्व प्रशिक्षणार्थी सांगलीच्या जिल्हा परिषदेच्या बाहेर आपला हक्क आणि मागण्यांच्या साठी आलेले आहेत शांततेच्या मार्गानं हे या ठिकाणी हे आंदोलन नाही आहे मात्र संविधानिक मार्गानं आपली भूमिका मांडण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत मला सांगा की काय नेमकी भूमिका आजच्या क्षणाला आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा सहा प्लस पाच चा कार्यकाल आता संपत येतोय या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना अकरा महिन्यानंतर पुढे काय हा प्रश्न भेडसावतोय आणि मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये सांगितलंय की आता आम्ही पाच महिन्याचा कार्यक्रम आम्ही तुम्हाला वाढवून दिलाय आता पुन्हा आमच्याकडे कायम करा म्हणून येऊ नका या क्षणाला काय मागणी आहे सरकारकडे सरकारला एक मागणी आहे की जे मुलं या ठिकाणी काम करतात अकरा महिन्याचा काळ पूर्ण संपत येतोय त्यानंतर या मुलांनी पुढे करायचं काय आहे त्या ठिकाणी काम करायचं घरात बसायचं दारात बसायचं की रानात जायचं नेमकं जायचं कुठं न सुटणार निर्माण सरकार सगळ्यांचे पगार काय झाले नाहीये थोडक्यांचे झालेत तुम्ही त्याला भरपूर करा करतोय परत तुम्ही अशी कागदपत्र त्याला सांगितलेत बर्थ सर्टिफिकेट सांगितले सर सगळ्यांचं बर्थ सर्टिफिकेट असणार आहे का काही काही मुलं असे आडनी आई वडील असल्या बर्थ सर्टिफिकेट नसणार त्याच्यासाठी तुम्ही आमचे चार चार महिने पगार लांबवलेत यांच्यावरच उपासमारीची वेळ आहे यांच्यावरच बेरोजगारीची वेळ त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आता दिलेला शब्द पाळावा आणि या कर्मचाऱ्यांना या युवा प्रशिक्षणार्थीना आहे त्या ठिकाणी कायम करावं अशी हो। मागणी आता जोर आहे दीपक चव्हाण जय महाराष्ट्र सांगली